काय ग? हा, काय करतीस?
गौऱ्या काढते ना होय.
असं होय? गौऱ्या काढतीस होय?
होय ना, चुलीला जळात नाही ग.
असं होय? कोणाच्या ग गौऱ्या?
कुणाच्या म्हणजे?
हा तुझ्या होय?
माझ्या. होय.
आता हातात काय दिसतंय माझ्या?
काय जणी मस्करी बिस्करी करायला शिकली का काय?
सांग की.
पाणी आणा गेलतीस वाटतं. हंडा दिसतोय ना?
हा, हंडा दिसतोय ना?
होय.
घालू का डोसक्यात?
काय
डोसक्यात घालू का म्हणलं? डोसक्यात घालू का?
काय याडबीड लागलं का काय तुला?
हा
हा, डोसक्यात काय घालते म्हणते का?
कुणाच्या गौऱ्या म्हणालीस तू?
माझ्या गौऱ्या का?
तुझ्या गौऱ्या या?
माझ्या गौऱ्या, माझ्याच आहे त्या.
तुझ्या गौऱ्या
ज्ञानदेवा, कबीरदा, आपण दोघंही माझ्या घरी आलात, आम्ही धन्य झालो.
नामदेवा, काशीतीर्थी कबीरांच्या भेटीचा योग आला. त्यांची रामभक्ती मोठी आहे. ईश्वराशी त्यांचं दृढ नातं आहे.
नामदेवा, ज्ञानदानं मला जनाबाईबद्दल सांगितलं. प्रत्यक्ष विठ्ठल तिला काम करू लागतात म्हणे. या ईश्वराच्या लाडक्या लेकीला भेटण्याकरता काशी तीर्थहून आम्ही इथं आलो.
खरंच जना भाग्यवान आहे.
जना आहे कुठे?
ती बसली असेल शेणगोठा करत, नाहीतर लाकडं फोडत.
अ, मी मी जनाला बोलावून आणतो.
नको नामदेवा, आपणच तिच्या भेटीला जाऊयात.
अहो सासूबाई, हे एवढे थोर संत हे जनाला भेटून काय करणार?
तुझ्या गौऱ्या माझ्याच आहेत त्या. जात बोलू नको. काय घ्या माझ्या गौऱ्या आहेत, मी स्वतः थापल्या इथं.
बाई इथं थापून लावल्या त्या. ही गौरी तुझ्या तोंडावर थापू का?
थाप थाप की. पण माझ्या गौऱ्या आहेत. मी इथं थापल्या, तू का थापल्यास इथं?
थापल्या होत्या. समद pandharpur काय इकत घेतलं वय ग?
आता समद pandharpur घेऊन तर काही पण करी. या गौऱ्या माझ्या, तू ऐकायची नाही. थांब.
काय करशील ग?
काय करशील? दाखवते ना तुला. काय काय बोलते का तू? काय कुणाच्या कुणाच्या ग? कुणाच्या ग या गौऱ्या? हा? काय बोलते तू?
माझ्या काय करशील ग?
हा?
हीच जना.
ही janabai?
हो.
हजारो मैल प्रवास करून जिची कीर्ती ऐकून आम्ही तिला भेटण्यासाठी आलो ती ही janabai कचा कचा भांडणारी.
कबीरदा, आता आलोच आहोत तर जनाला भेटूया.
करशील तू? दाखव की तुझ्या गौऱ्या. दाखव की हात.
जना, जना थांब.
गौऱ्या घेऊन द्यायची नाही सांगून ठेवते.
तुझ्या गौऱ्या कुठल्या
नाही घेऊन द्यायची. नाही घेऊन द्यायची.
जना, कबीरदा तुला भेटायला काशीवरून आले.
जना, सामान्य स्त्रीप्रमाणे तू का भांडतेस?
आता बरोबरच आहे ना, या मेलीनं माझ्या गौऱ्या घेतल्या.
ए जने, तोंडावरून बोला, सांगून ठेवते मी तुला. हे तर गौऱ्या मी बी थापल्या होत्या.
हे तर अवघडच झालं. जना, यातनं तुझ्या गौऱ्या तू कशा निवडणार?
मी कशाला, तुम्ही सुद्धा काढू शकाल बाजूला माझ्या गौऱ्या.
ते कसं काय?
घ्या, हातात घ्या. ज्या गौरीतनं इठ्ठल इठ्ठल आवाज येईल ना ती गौरी माझी.
काय खरंच असं होईल?
हा,
एक मिनिट परत, एक मिनिट परत, एक मिनिट परत.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जना, जना, तुझा अधिकार मोठा आहे. तुझ्या हाताचा स्पर्श झालेली निर्जीव वस्तू बोलते, तिच्यात ईश्वरी अंश सामावतो. जना, जना, तुझ्या हाताचा स्पर्श आमच्या मस्तकी लाव आणि आम्हाला पावन.
कबीरदा, अहो माझा इठ्ठल कुठं नाही, चराचरात सामावलाय तो. माझ्या हाकेला ओ देतो ना इतकंच. पण माझा गुरु नामदेव तो पांडुरंगाचा लाडका, म्हणून त्याची ही दासी जना पांडुरंगाची लाडकी. अधिकार मोठा ना तो नामदेवाचा.